पुण्याच्या मध्यवस्तीमध्ये एक गणपतीचं मंदिर आहे. मध्यवस्तीत असूनही हे मंदिर काहीसं दुर्लक्षित आहे. देवळाचा बाह्यभाग अनेक आखीव रेखीव शिल्पांनी नटलेला आहे. चला तर मग बघूया कसा आहे हा पुण्यातल्या पुरातन गणेश मंदिर.
अजब गजब या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण पोचलो आहोत पुण्यात. पुण्याच्या मध्यवस्तीत असलेल्या एका गणेश मंदिराची कहाणी आम्ही आपल्यासमोर आणतो आहोत. मध्यवस्तीत असूनही, गणपतीचं मंदिर असूनही आणि त्यातही पुण्यात हे मंदिर काहीसं दुर्लक्षित आहे. बाहेरून सुंदर नक्षीकाम आणि रेखीव रूप असलेलं हे मंदिर दूरवरून तुम्हाला एखादं कोरीव लेणं असल्यासारखं भासतं. पुण्यातील सर्व गणपती मंदिरांमधले शिल्पकलेनं नटलेलं सर्वोत्तम देऊळ असं हे म्हणता येईल. पुण्याच्या सोमवार पेठेत असलेलं हे देऊळ गोसावी पंत यांचं आहे. देवळाचा बाह्य भाग अनेक आखीव रेखीव शिल्पांनी नटलेला आहे. यात शक्तिदेवता आहेत आणि प्रकृती देवता सुद्धा. देवळाच्या आत तुम्ही आलात की तुम्हाला गणरायाची विशेष मूर्ती दिसेल. सहसा गणेशाला नसलेली ओळख या मंदिरानं करून दिली आहे. इथं बाप्पा तीन सोंडेचे आहेत. तीन सोंडेचा गणपती असल्यानंच या देवाला त्रिशुंड गणेश म्हणून ओळखलं जातं. गणपतीच्या मूर्तीची बैठक चौकोनी असून इथं बाप्पा मयुरासनावर विराजमान झालेले आहेत. देवाच्या तीनपैकी उजवी सोंड खालच्या हातात असलेल्या पात्रातला प्रिय मोदक ग्रहण करताना दिसते, तर डावी सोंड गणेशाच्या डाव्या मांडीवर बसलेल्या त्रिशक्तीला नैवेद्य भरवत असल्याचा भास निर्माण करते. या मूर्तीची मधली सोंड दिमाखदारपणे अगडबंब पोटावर रुळत असून यात शिल्पकाराच्या कल्पनाशक्तीचा उत्कृष्ट आविष्कार आपण पाहू शकतो.
तुम्ही जर का बघायला गेलं तर जनरली कसं उजव्या सोंडेचा, डाव्या सोंडेचा असे जनरल गणपती आपल्याला तसेही बघायला मिळतात किंवा पंचमुखी गणपती, तीन मुखी गणपती वगैरे बघायला. पण तीन सोंडेचा, सहा हात असलेला, मांडीवरती शक्ती, दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आणि मोरावरती बसलेला, ही अशी भारतातील नाही मी म्हणेल जगातली एकमेव अशी आपण म्हणतो अजब गजब अशी तुम्हाला मूर्ती बघायला मिळेल. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे तेच की तीन सोंडांचं असल्यामुळे कोणी याला दत्तमुखी वगैरे असं पण म्हणतात, म्हणजे गुरूंचं प्रतीक म्हणून. आणि मोरावरती आरूढ असल्यामुळे कार्तिक स्वामींची पण प्रतिकृती म्हणून असं पण ओळखलं जातं. असं प्रत्येक रूपामध्ये ते बाप्पाला आपल्याला बघायला मिळतं.
या त्रिशुंड गणेश मंदिराचे तीन भाग आहेत. गर्भगृह, दर्शन मंडप आणि सभामंडप असे भाग असलेले हे मंदिर जमिनीपासून 3.5 फूट उंच चौथऱ्यावर उभारलेलं आहे. तर मंदिराचा सभामंडप आणि मूळ गर्भगृह काहीसं खोलवर आहे. देवळातल्या तीन सोंडी गणपती मूर्तीच्या खाली तळघरात मंदिराचे संस्थापक महंत श्री दत्तगुरू गोसावी महाराज यांची समाधी आहे. मंदिराची रचनाच अशी आहे की गणेश मूर्तीवर अभिषेक केला की आपोआप तळघरात असलेल्या समाधीलाही अभिषेक होतो. कारण पुरातन देवळातल्या सभागृहामध्ये मूर्तीचे अभिषेकाचे जल समाधीवर वाहिले जाईल अशी रचनाच करण्यात आली आहे. त्याद्वारे दत्तगुरू गोसावी महाराज यांची सेवाही केली जाते.
आपण आता पुणे शहरातील अतिशय मध्यवर्ती भागातील सोमवार पेठ या ठिकाणी आहोत आणि याच सोमवार पेठेमध्ये अजब आणि गजब असं श्री गणेशाचं मंदिर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. पुण्यातील या सोमवार पेठेमध्ये असणारं हे त्रिशुंड गणपती मंदिर जे आहे ते अतिशय प्राचीन मानलं जातं. ते या मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या शिल्पांमुळे आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे तीन सोंडांचा गणपती जो आहे तो आपल्याला आतमध्ये मंदिरामध्ये पाहायला मिळतो. आणि आतमध्ये मंदिर आल्यानंतर आपल्याला समजेल की या मंदिराला आपण अजब गजब का म्हणलेलं आहे, कारण का पुण्यातील हे गणपती मंदिर हे शिल्पकलेने नटलेलं आहे. हे संपूर्ण आपण जर मंदिर आता पाहिलं तर जितकं मंदिर वरती आहे तितकंच मंदिर या तळघरामध्ये देखील आहे. आणि सध्या तळघरामध्ये पूर्णतः पाणी आहे. ते पाणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जे आहे ते बाहेर काढलं जातं आणि त्या पाण्यातून लोक जे आहेत ते स्वामींच्या दर्शनासाठी जातात. आणि आपण जर पाहिलं तर या सगळ्या ज्या आहेत त्या शिल्पकला आपल्याला पाहायला मिळतात, त्या अतिशय वैशिष्ट्यपूर्ण शिल्पकला या सगळ्या आहेत. आणि जर आपण मूर्ती पाहिली तर मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल की तीन सोंड जे आहेत ते या मूर्तीला आहेत आणि त्यामुळेच हे मंदिर अजब गजब म्हणून मानलं जातं. वेगळं पण जे आहे ते या मंदिराकडे पाहिलं जातं. या मंदिराचा जसा इतिहास मोठा आहे त्याच पद्धतीने हे मंदिर देखील भव्य आहे, दिव्य आहे आणि त्याचमुळे आपण या मंदिराला अजब व गजब अशा प्रकारचं मत मानतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह मोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
मंदिरातून दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यावर कोरीव लेणं पाहिल्याचा अनुभव भक्ताला येतो. या देवळाचं प्रत्येक दार हे शिल्पकलेचा अजोड नमुना आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा प्रतिकात्मक उल्लेखही या मंदिराच्या बांधकामात आपल्याला आढळेल.
मंदिराचं असं आहे की म्हणजे मूर्ती जेवढी वैशिष्ट्यपूर्ण वेगळी आगळी वेगळी, तसं मंदिर पण तुम्हाला आगळं वेगळं. म्हणजे पुण्याच्या भरगजलेल्या अशा भागामध्ये आपल्याला असं म्हणून आपण म्हणतो की कोरीव शिल्प असलेलं असं एकमेव मंदिर हे बघायला मिळतं. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर राजकीय दृष्टिकोनामधनं पण त्याच्यामध्ये बरेचसे शिल्प असे कोरले गेलेले जे मी तुम्हाला दाखवू शकेल. म्हणजे जसं एक शिंगी गेंड्याच्या पायामध्ये साखळदंड टाकलेले इंग्रज सैन्य वगैरे की जे आपल्याला प्लासीच्या युद्धाची आठवण करून देतात, किंवा एक लिंगोद्भव म्हणून मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला एक शिल्प आहे की जे शिल्प आपल्याला शिवलिंगाच्या आधी आणि अंताची जी कहाणी आहे त्या कहाणीची आठवण करून देतात, किंवा कालभैरव असतील किंवा नटराजाची मूर्ती असेल, असे बरेचसे वेगळे वेगळे शिल्प आपल्याला या मंदिराच्या परिसरात बघायला मिळतात.
देवळाच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरील दोन्ही बाजूला बंदूकधारी इंग्रजी शिपाई गेंड्याला साखळदंडाने बांधून उभे असल्याचं शिल्प कोरलेलं आहे. साम्राज्यवादी इंग्रजांनी बंगाल गिळायला सुरुवात केली त्याचं रूपक म्हणून बंगाल आणि आसामचे प्रतीक असलेला गेंडा सैनिक जेरबंद करताना या ठिकाणी दाखवलेले असावेत. विशेष म्हणजे या मंदिराला गोपूर नाही, देवळाच्या वरच्या बाजूला कासव कोरलेला आहे. Bureau report, Jai Maharashtra news.